नमस्कार, SP jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य. चला तर मग आपण सुरुवात करूया. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा गेल्या आठवड्यांपेक्षा अधिक शुभ आणि सौभाग्य देणार आहे. या आठवड्यात करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास अपेक्षेपेक्षा आनंददायी आणि अधिक फलदायी ठरतील. आठवड्याची सुरुवातच काही चांगल्या बातमीने होईल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला कौटुंबिक उत्सव किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात बेरोजगारांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आरोग्य सामान्य राहील. उपाय: भगवान शिवाला बेलपत्र किंवा शमीपत्र अर्पण करा आणि दररोज शिवचालिसाचा पाठ करा. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसायात प्रगती करण्यावर पूर्ण लक्ष असेल. तुमचे नेतृत्व आणि निर्णय क्षमता अधिक चांगल्या प्रकारे प्रदर्शित करून तुम्हाला कामाच्या ठिकाणी आदर मिळेल. जर तुम्ही नोकरी करणारी व्यक्ती असाल आणि बऱ्याच दिवसापासून तुमची नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला कुठून तरी चांगली ऑफर मिळू शकते. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल असणार आहे. उपाय: विधीनुसार दुर्गादेवीची आराधना करा आणि दररोज चालिसा पाठ करा. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा जीवनातील नवीन संधीचे दारे उघडणारा असेल. तुम्ही एखाद्या संस्थेत प्रशिक्षणार्थी म्हणून किंवा करारावरती काम करत असाल तर तुमची नोकरी निश्चित होऊ शकते. तुमचा बॉस तुमच्या कामावर खुश होऊन तुम्हाला मोठी जबाबदारी देऊ शकेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या घराशी संबंधित सर्व जबाबदाऱ्या पूर्णपणे पार पाडताना दिसतील. प्रेमसंबंधामध्ये अनुकूलता राहील. तुमचा जोडीदार तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करताना दिसेल. उपाय: दररोज गणेशाला दुर्वा अर्पण करा आणि गणेश अथर्व शीर्षाचा पाठ करा. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र राहील. कर्क राशीच्या लोकांना या आठवड्यात आपला वेळ आणि आरोग्य या दोन्हींची खूप काळजी करावी लागेल, अन्यथा तुम्हाला आर्थिक आणि शारीरिक दोन्ही समस्यांना सामोरे जावे लागेल. आठवड्याच्या मध्यात व्यवसायात अपेक्षित यश आणि नफा न मिळाल्याने दुःखी असाल. नात्यात गोडवा ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. उपाय: भगवान शिवाचा अभिषेक दररोज दूध आणि पाण्याने करा.
सिंह राशी. या आठवड्यात तुमच्या जीवनाशी संबंधित समस्यांचे निराकरण हळूहळू परंतु निश्चितपणे दिसून येईल. सप्ताहाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांनी केलेले विशेष प्रयत्न यशस्वी होतील. नोकरदार लोक वेळेपूर्वी आपले लक्ष्य पूर्ण करण्यात यशस्वी होतील. या आठवड्यात एखाद्या हितचिंतकाच्या मदतीने तुम्हाला अपेक्षित रोजगार मिळू शकेल. विविध स्रोतांमधून उत्पन्न मिळेल आणि संचित संपत्ती वाढेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल असेल. विवाहित लोकांच्या जीवनातील मुलांशी संबंधित समस्या दूर होतील. आरोग्य सामान्य राहील. उपाय: रोज उगवत्या सूर्याला तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करा. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम फलदायी ठरेल. या आठवड्यात तुम्ही कोणतेही काम करताना निष्काळजीपणा टाळा आणि कोणतेही निर्णय विचारपूर्वक घ्यावा लागेल. आठवड्याच्या मध्यात अनपेक्षितपणे मोठ्या खर्चाचे तुमचे बजेट बिघडू शकते. तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधात गोडवा आणि प्रेम सद्भाव राखण्यासाठी कोणतेही गैरसमज संवादाने सोडवण्याचा प्रयत्न करा. कन्या राशीच्या लोकांनी या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच आपली ऊर्जा, वेळ आणि पैसा यांचे व्यवस्थापन करणे योग्य राहील. उपाय: श्री गणेशाला सिंदूर अर्पण करा आणि दररोज गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करा. तुला राशी. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या करिअर किंवा व्यवसायाच्या संदर्भात लांबचा प्रवास करावा लागू शकतो. प्रवास आनंददायी, फायदेशीर ठरेल आणि नवीन नातेसंबंध वाढेल. तूळ राशीच्या लोकांना या आठवड्यात जीवनात पुढे जाण्यासाठी आणि अपेक्षित यश मिळवण्याच्या अनेक संधी मिळतील. या आठवड्यात तुम्हाला घरातील आणि बाहेरील नातेवाईकांकडून सहकार्य मिळेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या बाजूने वाजवी प्रयत्न कराल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे तुमचा आदर वाढेल. उपाय: स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा करा आणि दररोज शिवचालिसाचा पाठ करा. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ ठरणार आहे. या आठवड्यात तुम्ही काही मोठ्या इच्छा पूर्ण करू शकता. तुमच्या कामाच्या ठिकाणी उच्च पद मिळाल्यास किंवा इच्छित ठिकाणी बदली झाल्यास कुटुंबातील सदस्यांच्या सहकार्याने वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातूनही हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात तुमचा बराचसा वेळ धार्मिक, सामाजिक कार्यात जाईल. या काळात एखाद्या धार्मिक व्यक्तीसोबत सत्संग किंवा तीर्थयात्रेला जाण्याची शक्यता आहे. उपाय: हनुमंत उपासनेदरम्यान दररोज 7 वेळा श्री हनुमान चालिसाचा पाठ करा.
धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र असणार आहे. या आठवड्यात कोणतेही काम पूर्ण करताना हलगर्जीपणा करू नका, अन्यथा सुरू असलेले कामही बिघडू शकते. नोकरदारांसाठी हा आठवडा प्रतिकूल जाणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमची एखादी नको असलेल्या ठिकाणी बदली होऊ शकते किंवा तुमच्यावर अतिरिक्त कामाचा भार पडू शकतो. आठवड्याच्या उत्तरार्धात आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्रतिकूल आहे. चांगले नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला बोलताना खूप काळजी घ्यावी लागेल. उपाय, दररोज केशराचा तिलक लावा आणि रोजच्या पूजेदरम्यान श्री विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र जाणार आहे. मकर राशीच्या लोकांनी या आठवड्यात वाहन चालवताना आणि प्रवास करताना खूप काळजी घ्यावी लागेल. तुम्ही व्यवसायात गुंतलेले असाल तर कोणताही छोटा किंवा मोठा व्यवहार करण्यापूर्वी तुमच्या शुभचिंतकाचा सल्ला अवश्य घ्या. आठवड्याच्या उत्तरार्ध तुमच्यासाठी थोडासा दिलासा देणार असेल, परंतु या काळातही तुम्हाला विचारपूर्वक विचार करूनच काही दिशेने पुढे जावे लागेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्य राहणार आहे. उपाय, हनुमानाच्या पूजेमध्ये दररोज गूळ आणि हरभरा अर्पण करा आणि बजरंग पाठ पाठ करा. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आहे. या आठवड्यात आपण काही दीर्घकालीन समस्यांवरती उपाय शोधण्यात आणि करिअर आणि व्यवसायात इच्छित यश मिळवण्यात यशस्वी होऊ शकता. या आठवड्यात तुम्हाला एखाद्या खास व्यक्तीकडून पूर्ण आशीर्वाद मिळेल, ज्याच्या मदतीने तुमचे बिघडलेले काम लवकर सुधारले जाईल. नोकरदार लोकांना आठवड्याच्या सुरुवातीला काही चांगली बातमी मिळू शकते. या काळात तुम्हाला तुमचे इच्छित हस्तांतरण किंवा पदोन्नती मिळू शकते. आठवड्याचा उत्तरार्ध पूर्वार्धाच्या तुलनेत अधिक शुभ आणि लाभदायक असणार आहे. उपाय, स्फटिकापासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा करा आणि दररोज शिवचालिसाचा पाठ करा. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम फलदायी असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायावरती विशेष लक्ष द्यावे लागेल. नोकरदार लोकांना नोकरीच्या ठिकाणी विरोधकांपासून सावध राहावे लागेल. मीन राशीच्या लोकांनी या आठवड्यात अनावश्यक वाद टाळावे. आठवड्याच्या उत्तरार्धात सासरच्या मंडळीशी काही मुद्द्यांवरून तणाव असू शकतो. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला हंगामी आजारांबाबत सावध राहावे लागेल. या काळात जीवनशैली संतुलित ठेवा आणि आहाराकडे विशेष लक्ष द्या. उपाय, दररोज भगवान शंकरांना बेलपत्र किंवा शमीपत्र अर्पण करावे. हे आहे मेष ते मीन राशी या आठवड्याचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.